उसळली चंद्रभागा पाणी हे अथांग, उसळली चंद्रभागा पाणी हे अथांग. आंघोळीची वेळ झाली उठा पांडुरंग, आंघोळीची वेळ झाली उठा पांडुरंग.
कोण वय हो गाणं म्हणून राहिले? हा आवाजही नाही ओळखायला येत का हो शांताबाई तुले? हे इंदिराच्या इकडले होय ना वासुदेव भाऊ होय ना. अमाय वासुदेव भाऊचं अजून अंताक्षरीचं भूतच नाही उतरलं काय? हा बसले होते रातभर तिथं धुण्यापाशी, आता गाणे म्हणायला लागले काय? नाही हो गंगा, आज एकादशी आहे ना, आज आषाढी एकादशी, हा त्याच्या निमित्त ते विठ्ठलाचे गाणे म्हणून राहिले. ते दरवर्षी म्हणत असते आषाढी एकादशीच्या दिवशी असे उठून जाते आणि बस विठ्ठलाचे गाणे म्हणत राहते. आज काय कलोली कलोल आहे बापा पंढरपुरात. हा हो बाई, आपण गेलो होतो मागच्या वर्षी नाही हो पंढरपुरात, आणि या वर्षी पाय या वर्षी जंगलात आहो. मागच्या वर्षी जंगलातून झालं होतं वाटते आपली कॅम्पिंग, नाही कॅम्पिंग होऊन घरी गेलो होतो का व्हायचीच होती काय माहिती, एवढं काही ध्यान नाही बापा. चला मग बाहेर आता ऐकू आपण बी जराशी अभंग द्यायचे, भजन अभंग आपणही एक दोन म्हणून घेऊ. चला बाहेर वा, गाणे म्हणून राहिले ते मस्त अभंग म्हणून राहिले तर चला उठल्या उठल्या सकाळी सकाळी ऐकून घेऊन समोरचे काम मग करू. हो बाई चला बरं बाहेरच बसू चला.
उसळली चंद्रभागा पाणी हे अथांग, आंघोळीची वेळ झाली उठा पांडुरंग, आंघोळीची वेळ झाली उठा पांडुरंग. घरोघरी सुवासिनी टाकीतात सडा, चंद्रभागेच्या पाण्याने भरलाय घडा, लाल कुंकवाने माझा भरलाय भांग. उसळली चंद्रभागा पाणी हे अथांग. राऊळात गलबल सारे गोळा झाले, पांडुरंग भेटीसाठी पहा भक्त आले. पाऊलांच्या खेळावर टाळणी मृदंग, उसळली चंद्रभागा पाणी हे अथांग. हिरव्या हिरव्या झाडावर पक्ष्यांची किलबिल, एकमेका बोलताती चल उठ चाल. नामघोष गजरात भक्त होती दंग, उसळले चंद्रभागा पाणी हे अथांग. कळसाच सोनं राऊळाची शोभा, कटेवरी हात विठेवरी उभा विठुराया, विठुराया उभा आहे रखुमाई दंग. उसळले चंद्रभागा पाणी हे अथांग, आंघोळीची वेळ झाली उठा पांडुरंग, आंघोळीची वेळ झाली उठा पांडुरंग. जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. वा वासुदेव भाऊ वा, मस्त मस्त जमवला तुला पंढरपूरचा रंग. आपल्याला पंढरपूरला जावाची गरज नाही मायबीन, इथंच आपला विठ्ठल आपल्याला इथून तिथून इथंच दर्शन देते. मस्त. काय तर का आता दरवर्षी जाणं होतेच काय, एखाद्या वर्षी आपण चालला जातो, दरवर्षीच होते काय? मग आपल्याला घरूनच आपलं विठ्ठल विठ्ठल करून घ्या, घरूनच देव आपल्या कणाकणात देव आहे, ह्या झाडात देव आहे, ह्या झोपडीत देव आहे, ह्या तंबूत देव आहे, तुयात देव आहे, मायात देव आहे, देव कुठं नाही. हा असं जरुरी नाही का पंढरपुरात जाऊनच देव भेटन, देव कुठेही भेटते, फक्त आपलं मन सपा पाहिजे, आपलं मन सपा तर देव कुठं बी.
मस्त बरोबर बोलले वासुदेव भाऊ, जमलं पटलं आपल्याला मस्त. आता मी म्हणू का एखादा अभंग, मस्त भजन म्हणू का?
हा म्हणा म्हणा शांताबाई म्हणा, एखादं भजन म्हणा, बाया मिळून बना तुम म्हणा तुम्ही.
धावून ये विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. धावून ये विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. पंढरी सोडून पांडुरंगा गेलासी का दूर, तू नसताना उदास वाटे तुझे हे पंढरपूर. पंढरी सोडून पांडुरंगा गेलासी का दूर, तू नसताना उदास वाटे तुझे हे पंढरपूर. पाहिले आम्ही एकनाथा घरी, पाहिले आम्ही एकनाथा घरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. संत सावतांच्या मळ्यामध्ये तू गेलास का पांडुरंगा, देवा इथं तू नाही म्हणून आटली ही चंद्रभागा. बसला कुठे तू कुण्या मंदरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. सखू जनाबाईची कामे कराया रमला सिका देवा, चोखोबाची गुरे ओढुनी दमला शिका देवा. सोपानाच्या सख्या श्री हरी, सोपानाच्या सख्या श्री हरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. धावून ये विठ्ठला सत्वरी, धावून ये विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
हा झालं का वहिनी? का अजून कोणी म्हणते?
झालं झालं रामलाल भाऊजी झालं, आता नाही कोणी म्हणत.
मग मांडा बा चहा घे आता. नाही थोडासा चहा झालाच पाहिजे आता, थोडासा चहा पाहिजे बा. अरे बुवा मी कधीच वाट पाहून राहिलो, कधी सर ते भोजन आणि कधी चहा भेटते पेवाले.
अरे रोजच पेतो ना रामदास भाऊ चहा, रोजच पेतो आपण. आता हा देवाच्या एखादी एखाद्या दिवशी देवाच्या देवाच्या दिवशी देवाचे गाणे नाही म्हणाव काय?
अरे म्हणा ना, म्हणा म्हणा, अजून म्हणा लागन तो दोन. मी पाहतो, वाट पाहतो मी. मना करतो का मी? मना थोडं केलं मी, मी वाट पाहून राहिलो म्हणतो. म्हणा अजून कोण म्हणते तर.
अं, नाही नाही आता नाही कोणी म्हणत. आता खरंच चहाची तलप आली आता. आता पण भांडे घासायचे आहे गड्या.
घेऊन या मग तिथून जराशे, आपल्या पाणी आहे तिथं मस्त खडखड वाहते, तिथून घेऊन या भांडे धुवून जराशे घासून आणि मग बनवा चहा. हं? आम्ही तिकडे काड्या पाहतो जराशा, रातभर जाळल्या का नाही सरून गेल्या, आम्ही काड्या घेऊन येतो.
अं, कोण चालते हो? चला भांडे धुवून घेऊन येऊ. हं?
अ, चाल ना मी येतो, चला सगळेच जाऊ. मुन्नी समोर नको जाऊ हो बापा, इथूनच धुई कशी बी नाही तर चाल तिकडे खाली.
इथं कायचं भेव आहे व शांताबाई? इथं कोणता पूर येऊन राहिला? पाय बरं, पुराला एक दिसते का इथं? पडायला एक दिसते काय?
नाही हो बापा, हे धबधबे मोठे बेकार राहते बापा, बातच पाच मिनिटात पाणी वाढते. काय न्यूज आहे म्हणजे किती येऊन राहिले याच? हा ते एक न्यूज किती गाजली बापा, ते लोणावळा भुशीले हा एक परिवार असा मजा करायलाच गेला तर हा कसे वाहून गेले. हा घडीतले घडीत पाच मिनिटात पाणी वाढलं म्हणते तिथं, त्याले पयाले तक जागा नाही, म्हणजे सूट नाही भेटली, बातच असं पाणी वाढलं तसं होते इथं. जाऊ नको अंदर, ते तिथं खाली चाल, तिथं ग- असं किनारा किनारा ना धुवून टाकू.
काय व ते गढूळ पाण्यामध्ये धुतं काय व भांडे? चहा प्यावा लागते, स्वयंपाक करायला लागते ना. इथं खडखड पाण्यामध्ये धुवून टाकतो ना बातच. तिकून पाणी आलं का आवाज येते सडसड आवाज आला का मी पटकन इकडे येऊन जाईन मग लागन तर.
पाण्याचा जोर, वरतूनही पाणी आणि ते पाणी, काही आवाज समजत नाही हो मुन्नी.
मागच्याही वर्षी तशाच म्हणत होत्या, पाहिजो व मुन्नी, पाहिजो व मुन्नी, समोर नको जाजो. पडली काय तरी धुतलेच ना भांडे, मस्त भांडे खडखड पाण्यात भांडे धुतले. आणि दोन तीनही दिवस एवढे दिवस राहिलो तर मी तिथंच पाणी भांडे धुतली. काय झालं काय? पडली काय? आलं काय पाणी? हा आता या वर्षी तुम्ही ना न्यूज ऐकल्या म्हणून म्हणतात तशा. काही नाही होत, ज्याची आली ते तो जाते. मी माया येवाची आहे अजून, मी नाही जात, थांबा.
आम्ही नाही येत रे बा खडखड पाण्यामध्ये, तू जाय धुई.
हो तर मीच धुतो, तुम्हाला म्हणतो काय चला म्हणून. ते तिथं जाऊन म्हणतात मस्त धुतो भांडे, तुम्ही इथं उभ्या राहा फक्त, भात धुवून टाकतो.
काय ले रिस्क घेतो हो मुन्नी, काय ले रिस्क घेतो फालतूची, पाणी गिनी येईन वरतून.
पाण्याचं वातावरण बी दिसते का हो शांताबाई तुला? ह्या वर्षी कमी आहे बा पाणी, मागच्या वर्षी खूप होतं नाही? आपण कॅम्पिंगला आलो होतो तर बाप्पा बाप्पा काय रातभर पाणी पडलं होतं नाही? ह्या वर्षी
आपण लेट आहो ह्या वर्षी, मागच्या वर्षी अं, आपलं झालं होतं कॅम्पिंग, आपण तर पंढरपुरात होतो, ह्या वर्षी लेट आहो आपण.
मग काही नाही होत, उभ्या राही तर मी तिथून येतो भांडे घासून भात धुवून.
ये बापा आता तू इच्छाच आहे तर पाहिजे बरोबर, हा ब- बरोबर उभी राहायचं तिथं पकडून, पडजो गिडजो नको.
हो नाही पडत हो, तुम्ही उभे राहा फक्त. हे भांडे असे डोक्यावर घेऊन घेतो.
पायजो बापा, शेवाळलं राहते पाण्यानं, शेवाळलं राहते, पाय घसरते, पायजो पाय रुतून ठेवजो.
हा.
अहो पायजो पायजो बापा. हा हो नाही पडत ते, नाही पडत ते, तू भिऊ नको शांताबाई एवढी. नाही बापा, मी त्या ती दस्ता मी वाहिली होती कनी पाण्यामध्ये, तेव्हापासून मला भल्ल भेव लागते बापा पाण्याचं. खरंच मी तर धसत नाही पाण्यामध्ये. अमाय, पाणी सुरू झालं मुन्नी, पाणी येवायला लागलं वा. ये ये बाहेर ये, बाहेर ये. राहू दे, नको तू भांडे. ए, पाणी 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 झेलून भांडे धुवून घेऊ आपण.
काही नाही होत ना हो शांताबाई, काय भेट, धू दे भांडे, बाद धुतो.
धुई व धुई व बाद बाद धुई, टाइमपास नको करू.
हे टोपलं कुठं ठेवू त्या तिथं त्या खडकावर जातो नाही तर मस्त.
अहो आता तिथं तू आता अजून कुठं चालली इकडे हे काय बापा आफत आणते आता हे. मुन्नी पाय गो. अहो मुन्नी गोट्याले पकड, गोट्याले पकड वा. अमाय, आवा, आवा, म, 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 वाहत गेली ते. अ, शामराव भाऊ, ते तिकडे व्हा, तिकडे व्हा, तिकडून व्हा, तिकडून व्हा, ते झरण्याकडून व्हा पटकन. अरे मुन्नी गेले, मुन्नी वाहून गेले. अ, शामराव भाऊ, ए, ए, शामराव भाऊ,
बाया काऊन बोंबलून राहिले हिची? सरपंच भाऊ, शामराव भाऊ, चाल बरं का.
अ, लवकर या, लवकर या सरपंच भाऊ, शामराव भाऊ, लवकर या, मुन्नी गेली वाहून.
अरे
लवकर या, लवकर या बापा. मुन्नी मुन्नी भांडे धुता धुता पडली, पाय घसरून पडली ना पाण्यात, वाहून चालली गेली. तर तिथं आपल्या त्या खडकावर, खडकावर नाही का तिथं जरासं थोडासा धबधबा आहे तिथं, अशी खाली गेली पुरी.
खाली गेली? तिथं कशी काय घसरली ती? तिथं तर जास्त पाणी नाही माधीन.
हो, लवकर जा, लवकर जा तुम्ही खाली खाली अशी घसरत घसरत गेली, मोठ्या धबधब्यावर जाईन ते, तिथं डुबून गिबून जाईन फालतूची. ते पाण्यात घसरत घसरतच गेली ते, तिथं शेवाळ आहे सगळा.
चला पटकन, टाइम वेस्ट नको करा. मोठ्या धबधब्यात डुबून डुबून जाईन तिथून पडाच्या पहिले. चला पटकन त्या मोठ्या धबधब्यापाशी, तिथून भेटन आपल्याला पै.
चला हो आपण बी तिकडून. आपण पडली कशी होते, गेलीच कायली एवढ्या दूर तिथं पाण्यामध्ये. तरी मी म्हणलीच हो, हे कमला बी म्हणे नको जाऊ त्या पाण्यामध्ये, त्या तिथं नको जाऊ, तरी नाही तिथं बसली, तिथं धुई म्हटलं तर नाही, अजून समोर चालली होती ते. समोर जाता जाता टांग टाकायला गेली तर ते टांग तिची पाण्यातच पडली आणि पाण्यात पडली तशी घसरली आणि बस घसरत घसरतच चालली गेली एकदम खाली. बाई आफतच केली या बायकोनं तर बाबा आज. कायले तरी इले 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 जाऊच नाही द्यायला पाहिजे होतं भांडे धुवाले बाबा. पाणी तर पाणी पाहिलं, किती जोर आला पाण्याले. हा नाही काय अजून हे होईन फालतू पाणी वाढन अजून. हो ना, तेच तर म्हटलं तिले, बात पाणी वाढते म्हटलं, पाणी वरतून आला का भात नदी नाल्याले पाणी भरपूर होऊन जाते म्हटलं, तर नाही म्हणे मला समजते म्हणे पाण्याचं जोर म्हणे, मी बातच येऊन जातो म्हणे, पण ते घसरूनच गेली ते. चला चला तिकडे चला, आपण बी चला बरं तिकडे खाली चला पटकन. आपण काय करणार आहोत आता बापा, आपण थोडी पाण्यात जाणार आहोत, पोहणं थोडी येते. शामराव भाऊले येत असन पोहणं.
मग बहीण तो पाण्याले जोर, हा हिची बहीण का जोर पाण्याले. अगं शामराव भाऊ, आता पाय. ओ मुन्नी मुन्नी का केसा केसा ओढ का केसा ओढ. छाती छाती दाब गा, छाती दाब गा शामराव भाऊ, छाती दाब. तोंडात नाकात पाणी धसलं होतं.
बरं झालं हा तू झरण्यातून पडायची नाही पोहोचून गेले तर, नाही तर खोल पाण्यात चालली गेली असती ना मुन्नी, सापडली नसती. हा ते आणा लागत होते मग ते लाश शोधणारे, मेल्यावर पाण्यामध्ये कुठं लाश आहे मुर्दा आहे ते शोधायला आणा लागते, ते आणा लागत होते मग चार पाच माणसं, ते ना तू शोधून काढलं असतं तुला मुर्दे आले. तरी मी म्हणूनच राहिली का बापाय नको जाऊ तिकडे, शांताबाई बी टोकून राहिली तरी नाही ऐकली ना. हा तरी चालली चालली समोर समोर.
ऐकत नाही ना, ऐकत नाही, दुसऱ्याचं ऐकत नाही, त्याचा बैल रिकामाच राहते. अति तिथं माती, अति तिथं माती होतेच. ऐकत नाहीये. हा कधीच कोणाचं ऐकलं नाही ना. हा केवढ्यात केवढे भारी पडलं असतं हे आता. हा जर आम्ही तिथं पोहोचलो नसतो वेळेवर, तू झरकन निघून चालली गेली असती, खोल गड्ड्यात पडून गेली असती, किती भारी गेलं असतं काम. हा हे जंगल कॅम्पिंगच निघून गेली असती पुरी. हा
हो ना बाई, मोठ्या हौशीनं आलो बापा, आणि मग हे असं झालं असतं तर काय गावामध्ये काय तोंड दाखवलं असतं बापा, आणि काय म्हणाले किती दुःख झालं असतं बापा, तिले काही झालं असतं तर हा पुरा आनंद निघून गेला असता, पुरी हौस निघून गेली असती, तिले काही झालं असतं तर.
हो मागच्या वर्षी बी तर मी धुत तिथंच भांडे धुतली व मागच्या वर्षी काही नाही झालं. आता मी काय माहित कसा काय घा पाय घसरला तर मा पायच घसरून गेला, पट पायच घसरून गेला मा, तो चाललीच गेली मी. तरी मी तिकडे गेल्यावर धरली होती गोट्याले, ते गोटे बी निसटून गेले. तर समोर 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 समोरच चालली गेली बापा, समजलंच नाही मला.
असं काही लिहिलं होतं काय मुन्नी का मागच्या वर्षी नाही झालं तर ह्या वर्षी बी नाही होणार? हा तरी मी सांगतच होती बापा तुले, हा इकडे तिकडे असे इन्स्ट्रक्शन देणं सुरू आहे, अशा सूचना देणं सुरू आहे का धबधब्यापाशी नको जा. हा धबधब्यामध्ये असं पाणी थोडं थोडं राहते ना, पाच मिनिटात पाणी धम वाढते. हम्म ते तसंच तर झालं, किती किती बातम्या येऊन राहिल्या अशा. हा धबधब्यापासून दूर राहा असं सांगूनच राहिले लोक, तरी ऐकूनच नाही राहिले लोक. हो बापा माये बी विनंती आहे सगळ्याले का या पाण्या पावसाच्या घुमा फिरायला कुठं नको जा, पाण्या पावसात आपल्या घरी बसून राहा. घुमाचं फिरायचं आहे तर थंडीत घुमा, नाही तर मग उन्हाळ्यात घुमा, पण या बरसातीत नको जा, पावसाळ्यात नको जा कुठं घुमाले बापा. हे असं होते, जातो आपण आपला आनंद घेवासाठी, जीवनाचा आनंद घेवासाठी जातो आणि जीवनच गमावून बसतो. हा आता काही नाही, आता आता थांबणं परवडत नाही, आता आता बांधा आपले धोपटे बेलने आणि चला.
अरे चहा तर बनवा बा, इथं चहा पिऊन घेऊ, थोडासा नाश्ता करून घेऊ, मग जाऊ.
हा व गोल्याचे बाबा, इथं तिचा जीव जात होता हा ते भांडे घासण्याच्या नादामंदी, आणि तुम्हाला चहाची नाश्त्याची येऊन पडली काय? आता काही चहा घे नाही काही नाश्ता नाही, ते भांडे बी गेले वाहत, गेले ना पुरे भांडे बी वाहत. हिच्या हाता हिच्या डोक्यावर होते भांडे, हे पडली खाली ना भांडे पडले खाली, गेले भांडे बी वाहत. आता काय बनवता भेंड?
अरे असं आहे का, भांडी गेली काय मग? आता काहीच भांडे नाही काय?
आहे दोन तीन, ते जे खराबच नाही केले होते आपण ते ते राहिले.
हा तुम्ही मजा खराब नका करू, मन खराब नका करू कोणी. झालं ना सगळं ठीक. आता जिथं खतरा दिसते पाण्यापाशी जाऊ नका आणि सुरक्षित राहा, एकामेकाचं ऐका. आता चहा घी बनवा, आता मस्त चहा घी पिऊन घेऊ बसून. हो मला बी वाटते शांताबाईनी, आता असं एकदम घाईनं जाणं परवडणार नाही. आता थोडंसं रिलॅक्स करा सगळेजण, जरासं हट हरिविठ्ठलाचं नाव घ्या आणि काही होत नाही.
हा काही होत नाही, काही होत नाही. आपण सकाळीच विठ्ठलाचे भजन गाणे म्हणले, मग कसं काय विठ्ठल काही होऊ देईन? हा काही नाही होत. ते तर आपल्याला मला तर वाटते आपल्याला आपल्या विठ्ठलानं आपल्याला हे दिलं, सूचना दिली आपल्याला. काय म्हणते कडे ते तुम्हाला म्हणे येतही नाही, माझ्या तोंडासमोर आहे ते नाव, पण येऊन नाही राहिलं. चेतावणी चेतावणी दिली विठ्ठलानं आपल्याला क अशा खतरनाक ठिकाणी जाऊ नका. हा हा बरोबर, चेतावणी दिली आपल्याला, म्हणून तिला काही झालं नाही. पाय तिला खरोच बी नाही आली.
काय खरंच नाही आली म्हणतो, लागलं ना या पाट पाय बरं, पाटपुरी शिल्ली ना मायवाली, काय लागलं नाही म्हणतो.
हा तर तेवढं तर लागलच ना, तुला सजा तर भेटन का नाही? हा गलती तर तू ना केली, तुला ते सजा होय ते, पण जीव तर वाचला ना तू. हा
हो बा, एकदम आम्ही पाण्यात पाहून राहिलो होतो, असं वाटलं का पाण्यात आहे का बा, वर तर येईन, पण एकदम अशी खालतून पडली बाबाई. आता मी मग शामराव भाऊ पटकन कुदला.
हा ते दूर होतं जरासं अंतर, नाही ना कुठं तरी धरून धरून ठेवलं होतं म्हणते, त्याच्यानं ते वेळ वेळ बरोबर आली, वेळ नव्हती आली तिची, तिची वेळ नव्हती आली म्हणून ते गेली नाही.
हा बरोबर, ज्याची वेळ येते तो थांबतच नाही. बनवा मग चहा, आता चहाची वेळ आहे आता, आता चहा नाही थांबणार. बनवा मग आता चहा बनवा. हो बनवा बनवा चहा बनवा, नाश्ता करा, नाश्ता बनवा आणि थोडंसं थांबू अर्धा दिवस आणि मग चाललो जाऊ लागन तर.
असं झालं बा मग. हा तर मग सांभाळून राहा आणि पावसाळ्यात कुठं हिंडा फिरायला जाऊच नका, अशा खतरनाक ठिकाणी जाऊच नका. हिंडा फिरायलाही नाही आणि पावसामध्ये बाहेरही नको निघा, असं खूप धबधब पाणी येत असलं तर आपल्या घरात राहा चुपचाप मस्त. चला मग आता आम्ही चहा नाश्ता करून घेतो. समोरचा व्हिडिओ उद्या पाहू बा. आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.